हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ.
हा बोला ना ताई. श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
अनुभव शेअर करायचा होता ताई.
हा करा ना ताई. कुठून बोलता सांगायचंय?
हो, संभाजीनगर.
अच्छा अच्छा. काय अनुभव आला ताई?
आपण आपल्याला दादांनी सांगितलं नाही, गुरुमाऊलींनी सांगितलं ना की लिखित जप करायचा.
हा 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 हा.
हा, तर आता कसं काही महिलांची परिस्थिती असती, काहींची नसते, वह्या घे, पेन घे.
बर. बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
तर मग काम म्हणजे चुकारपणा होतो ना तो, घेत नाही.
हा हा हा. बरोबर.
आणि मग माझं कसं होतं की मी काय केलं, मग आपली परत जुन्या बाया कशा तर हे निवडतात डाळी वगैरे.
हं. हा हा हा.
हा, तर तशी मी परत उपडी टाकली आणि तशी गव्हाचा जप केला मी चालू.
अरे बापरे!
हा, तर त्या गव्हाचे म्हणजे कसं असं माझ्यामुळं कसं मला असं वाटतं की बायकांनी असं करावं, तुम्ही म्हणू नका मी वह्या कशी आणू, पेन कसं आणू, मुलांना आणायचं का आपल्याला आणायचं.
<chuckles> हा. अगदी बरोबर बोलला ताई. किती छान आयडिया.
हा.
म्हणजे करायचं तर आपण कशाही पद्धतीने करू शकतो.
हा, तर मग मी हा, आणि वेळ पण जास्त म्हणजे आता वही भरून बाई पेन आणायचा, आता वही भरून बाई
आ. बर.
वही आणायची, पेन आणायचं चालू राहतं ना. पेन.
कंटाळा करतात आणायचा.
हा, तर माझं कसं,
कोण जाईल आणायला आणि कोण आणून देईल असा विचार करतात.
हा हा, आणि आपण बी कंटाळाच करतो, लेकरांना आणायचं का आपल्याला आणायचं.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, काहींच असतं ना असं.
खरं आहे.
तर मग हा, तर मग मला अनुभव आला की माझा जप चालू होता ना,
आहे ना, आहे. हा.
तर मग मला अनुभव आला, माझ्या घरी सुगंध आला मला अष्टगंधाचा.
जप करत असताना?
हो.
अरे वाह!
हा, आणि
म्हणजे स्वामी आले त्यावेळेला तुमच्या घरात.
हा हा, जप चालू असताना स्वामी आलते.
बापरे! ताई किती छान हो.
हा, मग मला ते सांगायचं.
किती सुंदर अनुभव. खूप सुंदर. नाव सांगायचंय का ताई तुम्हाला?
हो, सरला काकडे.
हं. मी शेअर करते हा ते हा.
हो, आणि तसंच दुसरं आज 2-4 दिवसांनी मला काय झालं, परत माझा जप चालूच असतो कंटिन्यू तसा.
तर हां, हां.
तर मग एक दिवस मी म्हणलं बाई वाटेत साखरेला मुंग्या लागतात, म्हणून साखर नाही ठेवायची देवापुढं, तर मग आपण काय करू, नुसतं शर्करा खाद्य मॅम, शर्करा खाद्य मॅम असं हातात धरून दाखवून परत आपल्या डब्यात टाकून देऊ.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आपल्याला रिटर्न प्रसाद बी होईल त्यांचा आला तो. मग तसं माझ्या मनात सुचवलं आणि दुसऱ्या दिवशी मी तसं फर्स्ट टाइमच केलं मी ठेवायचं त्या दिवशी साखर न थांबून मुंग्या लागत होत्या तर.
बरोबर आहे. अच्छा. हां, हां. हां.
तर लगेच माझ्या हाताला असं तेवढ्यात पूर्ण 4 बोटांना ना असं हे व्हायब्रेशन आलं.
हां. अय्या! बघा.
हा, आणि असं मला हात माग घेऊन आला नाही तर माग पण येईना गेला.
अय्या!
असं हा.
कमाल. बघा.
पण म्हणलं हे अनुभव शेअर करायलाच पाहिजे.
नाही, नाही. खूप छान ताई, खूप छान.
कशात
बघा किती म्हणजे तुमची सेवा खरंच मनापासून पोहोचते ताई हां.
हा हो.
त्याशिवाय एवढे असे अनुभव येत नाही. हा हे अनुभवच वेगळे असतात.
हम्म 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 हम्म
सुगंध येणं किंवा ते आपल्याला त्यावेळेला काहीतरी जाणवणं.
हम्म.
फार मोठी गोष्ट आहे ताई हे.
ते माझ्या नंतर लक्षातच आलं नाही. मी खाऊन घेतली असती ना साखर, पण मी डब्यात टाकून दिली.
<chuckles> हां.
नंतर 2-3 दिवसांनी लक्षात आलं कडे येतं असं होतं.
आ, बघा किती छान हो ताई.
नंतर लक्षात आलं. हा.
किती सुंदर अनुभव. मी शेअर करते हां ताई.
हो हो, चालेल चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
अजून एक होता छोटासा त्याच्यातच.
हां, सांगा ना, सांगा.
तर एक दिवस माझा मुलगा ना संभाजीनगरला होता, तिकडेच होता तो शिकायला त्याच्या मामाकडं. मी मी गावाकडे असते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
माझा जप चालूच होता आणि मग त्याला संध्याकाळच्या टायमाला नाही का तो गेला वर डोंगरावर, तिथे गणेश टेकडी म्हणून आहे.
हां, हां. हां. बरं, बरं.
तो वर गेला आणि तो खाली दर्शन घेतलं का नाही घेतलं काही माहिती नाही मला त्यांना, पण तो मला नंतर सांगत होता. तो आला खाली, अर्ध्यापर्यंत आला, मग तिथं त्याला एक ग्रस्त दिसते.
हां.
ग्रस्त दिसले आणि ते काय म्हणते की तुझं नाव काय?
हां.
तर ते म्हणतो साई काकडे. तर म्हणे पाटील, पाटील का माळी
हां. हां, हां.
असं म्हणले आणि तो म्हणला पाटील.
हां.
तो आठवीला होता तेव्हा.
हां.
आणि मग तसंच ते तसंच मुलं कसं सरसर खाली येतात.
हो, हो, हो.
हा, तर मग ते तसं खाली येत होता आणि लगेच त्याच्या लक्षात आलं, मागे फिरून बघितलं त्याने. मागे तर कोणीच दिसलं नाही त्याला.
हां.
कोणी कोणी दिसलं नाही.
अय्या!
परत त्याच्या डोक्यात आलं, परत ते वरपर्यंत गेला थेटपर्यंत. त्याला कोणीच दिसलं नाही.
हां, बापरे! तिकडे पण नाही कोणी दिसलं?
वरपर्यंत जाऊन आलं ते, कोणीच दिसलं नाही त्याला.
बापरे! ते स्वामीच होते ताई, स्वामीच होते.
त्याने मला फोन करून हा हा, तर मग त्याने मला फोन करून सांगितलं, मम्मी असं असं झालं.
किती सुंदर.
तर म्हणलं तुला भीती वाटली का?
हां.
ते म्हणलं नाही मम्मी, मला भीती वाटली असती मी वरपर्यंत गेलोच नसतो.
गेलं नसतं. अगदी बरोबर आहे.
हा, ते म्हणजे त्यांचं तेजस इतकं छान असेल ना की भीती वाटण्यासारखं नव्हतं.
ते हो, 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 हो.
हा, तो घाबरलाच नाही.
नाही, काही काही तेज जरी असलं ना, तरी जे सेवेत असतात ना ताई ते नाही घाबरत बरं का.
हा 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 हा.
हां, एकदम नवीन काय असेल तर हां, एकदम नवीन काय असेल तर एकदम दचकून जातं माणूस.
ते तर आहेच म्हणा. हा हा हा, दुसरं काही असतं माणूस घाबरतच ना.
हां, हां.
हा, घाबरतच किंवा काहीतरी होतच.
अगदी, अगदी. काहीतरी त्रास तरी होतो आणि.
हा, अच्छा, हा सर. तसं काही जाणवलंच नाही त्याला, काही झालं पण नाही.
हां. बघा.
बरं झालं, छान झालं, देवाची देणगी आली तुला.
किती छान हो ताई. मस्त, मस्त अनुभव. मी शेअर करते हां ताई.
हा, हो, खूप मोठा एक अनुभव आहे, पण तो नंतर सांगेन मी पुन्हा कधी.
हां, सांगा तो नंतर हां.
हा, चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.